गावच्या ग्रामस्थांनी टाकलेला विश्वास विकास कामांच्या माध्यमातून सार्थ ठरवणाऱ्या सरपंच अशी वर्षा मनोहर बच्चे यांची ओळख. गावात विकासाची गंगा आणल्यानेच वर्षा मनोहर बच्चे यांना गावकऱ्यांनी सलग दुसऱ्यांदा लोकनियुक्त सरपंच पदाची जबाबदारी दिली आहे. गावकऱ्यांच्या समस्यांची जाण आणि त्या समस्यांची उकल करण्यासाठी कष्ट करण्याची तयारी, पती मनोहर बच्चे, उपसरपंच सविता शिंदे आणि सर्व ग्रामपंचायत सदस्यांची खंबीर साथ यामुळे वर्षाताई गावामध्ये विकास कामांचा डोंगर उभारू शकलेत. उन्हाळ्यामध्ये भेडसावणारी पाणी समस्या सोडवण्यासाठी शेततळी, गायरान क्षेत्रावर पंचवीस हजार वृक्षांचे रोपण आणि संगोपन, गावातील साठहून अधिक कुटुंब गोबर गॅस प्लांटद्वारे स्वयंपाकासाठी लागणाऱ्या इंधनाच्या बाबतीत स्वयंपूर्ण केली. शाळा इमारत आणि अंगणवाडीच्या इमारतीच्या अत्याधुनिकीकरणाचे काम पार पाडले. रस्त्यांचा प्रश्न सोडवला. अशी विकास कामांची भली मोठी यादी वर्षाताईंच्या नावावर आहे. वर्षा मनोहर बच्चे, आम्हाला तुमचा अभिमान आहे.
नमस्कार, मी वर्षा मनोहर बच्चे, ग्रामपंचायत गारगोटवाडी. मी द्वितीय लोकनियुक्त म्हणून ग्रामपंचायत गारगोटवाडीमध्ये निवडून आलेली आहे. शाळेतील जानकी देवी बजाज ह्या संस्थेमार्फत शाळेच्या तीन वर्ग खोल्या दुरुस्ती झाली आहे आणि कंदवाडीमधून एक वस्ती आहे तर तिथे दोन खोल्या दु दुरुस्ती झाली आहे. तर पहिल्यांदा शाळेचे पत्रे गळत होते, त्यामुळं मुलांना खूप प्रॉब्लेम येत होते, पाणी वगैरे गळायचं वगैरे. तर जानकी देवी देवी बजाजमार्फत आम्ही तीन खोल्या वर्ग वर्ग खोल्या दुरुस्ती केली आहे आणि कंदवाडी वस्तीमध्ये दोन खोल्या दुरुस्ती केलेल्या आहेत. तर आत्ता आणि त्याच्यानंतर आम्ही बाला पेंटिंग वगैरे केलेली आहे वर्गखोल्यामध्ये. तर वर्गखोल्या खूप छान झाल्या आहे आणि मुलांना खूप असं प्रसन्न वाटत आहे शाळेमध्ये शिकण्यासाठी आणि त्यांची उत्सुकतासुद्धा वाढलेली आहे. शिक्षणा शिक्षणाची आवड निर्माण झालेली आहे. जिल्हा परिषद सदस्य तनुजाताई घनवट यांच्या मार्फ मार्फत आमच्या इथे अंग आठ लाख रुपये अंगणवाडीसाठी मंजूर झालेले आणि सुसज्ज अशी इमारत अंगणवाडीची बनवलेली आहे. आणि वैयक्तिक आम्ही ग्रामपंचायतमार्फतसुद्धा बाला पेंटिंग केलेली आहे आणि मुलांसाठी वह्या पुस्तकं ठेवण्यासाठी मांडणी असेल किंवा दुसऱ्या अजून सुविधा भरपूर केलेल्या आहेत. त्यामुळं अंगणवाडी खूप छान झालेली आहे.
टाक चारा काढ धारा हे बोलणं सोपं आहे, पण जादा व दर्जेदार दुधासाठी हवा असतो दमदार पशु आहार. हिंदुस्तान फीड्स फक्त पशु आहार नाही, लाखो दूध उत्पादकांचा विश्वास आहे. आजच संपर्क साधा नव्वद एकशे दहा बारा सातशे बासष्ट.
शाळेसाठी पाच लाखाचा निधी तनुजाताईंनीच उपलब्ध करून दिलेला आहे. तर शाळे शाळेसाठी स्टेज नव्हतं पहिल्यांदा आणि खूप ओबडधोबड होतं, तर ता तनुजाताईंनी शाळेसाठी स्टेज उपलब्ध करून दिला आणि खूप छान स्टेजचं काम झालेलं आहे. शाळेच्या शिक्षकांनी तिथे शिवाजी महाराजांचं स्वराज्य स्थापनाची एक छान पेंटिंग करून दिलेली आहे, त्यामुळं ते खूप छान दिसत आहे. आणि शाळेसाठी पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे. तर सात सात लिटरची टाकी, सात हजार लिटरच्या टाकीची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळं मुलांना पाण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. त्याच्यानंतर येण्या जाण्यासाठी मुलांना खूप प्रॉब्लेम होत होता. मग त्याच्यानंतर ग्राम ग्रामपंचायतच्या माध्यमातून पेविंग ब्लॉक बसवले आहेत. ते जवळजवळ दीड लाखाचा निधी ग्रामपंचायतच्या माध्यमातून उपलब्ध करून दिला आहे. आणि त्याच्यानंतर बाबाजी काळे, आपले जिल्हा परिषद बाबाजी काळे यांच्याकडून आपल्या शाळेसाठी मुलांना खेळण्यासाठी फुटबॉल वगैरे असे भरपूर खेळ खेळाचे साहित्य उल उपलब्ध करून दिले आहे व व्यायामाचे साहित्य जवळजवळ अडीच लाखाचे व्यायामाचे साहित्य त्यांनी दिलेले आहे. गावामध्ये पाण्याची पाण्याची खूप हाल होते, तर आम्ही पंचायत समितीच्या मार्फत मार्फत तीन खडक टाक्या गावामध्ये बनवल्या आणि प्रत्येक वस्तीसाठी पाण्याच्या टाक्या बनवल्या आहेत. जवळजवळ सात हजार लिटर सा दहा हजार लिटरच्या अशा प्रत्येक वस्तीमध्ये टाके पाण्याच्या टाक्या बनवलेल्या आहेत. आणि आत्ता जलजीवन मार्फत जवळजवळ दीड कोटीचा निधी आपल्याला ह्या गावाला मंजूर झालेला आहे. त्यामुळं आता ते जलजीवनचं काम पण चालू आहे आणि त्यामुळं आता गावाला पाण्याची भरपूर सोय होणार आहे. गावामध्ये रस्त्याची दुरवस्था होतीच, तर आता गेल्या वेळेस पंचायत समितीकडून सहा लाखाचा रस्ता म्हणजे निधी मग उपलब्ध झाला, ते मग तो रस्ता तयार झालेला आहे. आणि त्याच्यानंतर तनुजाताई म मार्फ म त्यांच्या का त्यांनी आणि आमदार दिली दिलीपराव मोहिते यांच्याकडून रस्त्यासाठी भरपूर निधी आलेला आहे. तर तो रस्ता आता पुढील काळात होणार आहे तयार.
उत्तम शिक्षणासाठी उत्तम कर्ज योजना.
कॉस्मो एज्युकेशन लोन स्कीम, अत्यंत किफायतशीर व्याजदर.
विद्यार्थिनींकरिता आठ पूर्णांक पंचवीस टक्के, विद्यार्थ्यांकरिता आठ पूर्णांक पासष्ट टक्के अटी लागू.
कॉस्मो एज्युकेशन लोन, उज्ज्वल भविष्याचा सुयोग्य मार्ग.
कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक, जीवन करा समृद्ध.
आता ग्रामपंचायत ग्रामपंचायतीसुद्धा आम्ही आता गेल्या वेळेस ग्रामपंचायतच्या माध्यमातून पेंटिंग वगैरे केली आहे. आणि आता गेल्या वेळेस तनुजाताईंच्या मा त्यांनी पण पाच लाखाचा निधी ग्राम याला दिला होता बहुउद्देशीय कार्यालयाला. तर आम्ही ग्रामपंचायतच्या वरती महिलांसाठी म्हणजे प्रशिक्षण असेल किंवा आपलं ग्रामपंचायततर्फे कोणते ग्रा ग्रामसभा वगैरे असेल त्यासाठी मग बहुउद्देशीय कार्यालयाचा उपयोग करतो. आणि ग्रामपंचायतमार्फत म्हणजे महिलांसाठी भरपूर कार्यक्रम चालू असतात आणि दरवर्षी आम्ही वैयक्तिक पण हळदी कुंकाचा वगैरे कार कार्यक्रम घेत असतो आणि त्याच्यामध्ये जवळजवळ दोनशे ते अडीचशे महिलांचा सहभाग असतो. त्याच्यामध्ये आम्ही पैठणीची पण म्हणजे तीन आपले खेळ घेतो, त्यामुळं महिलांना छान वाटतं. आणि त बॉश कंपनीमार्फत गेल्या मार त्यावेळेस आम्ही शिवण क्लास घेतला आणि ब्युटी पार्लरचा पण क्लास घेतला, तर त्याचा महिलांना खूप उपयोग झाला. आता कारण की महिला आपल्या घरी बसून शिवणकाम करतात, ओलं पार्लरचा पण उपयोग झाला महिलांना. महिलांना ज्या सुविधा येतात ग्रामपंचायततर्फे किंवा पंचायत समितीतर्फे त्या सगळ्या आम्ही त्यांच्यापर्यंत पोचवण्याचं काम करतो. बायोगॅसचं तर आता सध्या गो आपल्या सिलेंडरच्या कुम किमती खूप वाढल्या आहेत, तर त्याच्यापासून आपल्या सर्वसामान्य महिलांची सुटका व्हावा ह्यासाठी बॉश कंपनीतर्फे जवळजवळ सत्तर गोबर गॅस आपल्या गावामध्ये राबवले आहेत आणि त्याचा फायदा आता महागाईच्या काळामध्ये महिलांना खूप होतो आहे. म्हणजे घरच्या घरी घरच्या घरी गॅस उपलब्ध होतो, आणायचा त्रास वाचतो आणि पैसा पण वाचतो. मुळात म्हणजे गावाचा सर्वांगीण विकास करायचा आहे आणि सगळ्यांना घरपोच पाणी मिळावा ही खूप इच्छा आहे माझी. आणि गावातील रस्ते दुरुस्ती करणे, परत शाळेच्या शाळेसाठी मुलांना अजून काय सुविधा देता येईल तर तेवढ्या मुलांना देणार आहे आहोत. स्वच्छतेसाठी आम्ही म्हणजे ग्रामपंचायतमार्फत आपलं घन घनकचरा व्यवस्था व्यवस्था त्याचं काम अजून करायचं आहे. आणि आपली याची जाळी ठेवलेली आहे तिथं प ग्रामपंचायतची तिथं, तर तिथे प्लास्टिक कचरा वगैरे सगळे गावातील एकत्र करून त्याच्यात टाकावा असं सगळ्या ग्रामस्थांना विनंती केलेली आहे. आणि आपल्या इथे गायरानामध्ये जवळजवळ साडेबारा हजार झाडे एकदा लावलेली, त्याच्यानंतर साडे अकरा हजार झाडं लावलेली आणि आत्ता पुढे पण अजून झाडे लावण्याचं काम चालूच आहे. ग गा ग्रामपंचायतमार्फत गेल्या हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता त्यावेळेस आम्ही सगळं घरोघरी क डस्टबिनचे वाटप केलेलं आहे. गावामध्ये भरपूर छान वातावरण आहे. आम्ही म्हणजे सगळे ग्रामपंचायत सदस्य एकत्र येऊन आणि विरोधकांना सुद्धा एकत्र करून गावाचा भरपूर विकास करत आहोत आणि इथून पुढे पण करणार आहोत. या पुढच्याही कार्यकालामध्ये आम्ही गावातील सर्वांना एकत्र आणून महिलांचा सहभाग असन, परत जे ज्येष्ठांचा सहभाग, सगळ्यांना एकत्र आणून गावाचा भरपूर विकास करणार आहोत पुढील काळात पण. धन्यवाद.